नमस्कार बंधूंनो, आज सोमवार 27 मे 2024. पाहुयात वेळ न लावता आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,901 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,901, तर जास्तीचा दरसुद्धा सारखाच असून 13,901 रुपये. पुढील बाजार समिती आहे जवळा बाजार. आवक आहे 580 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 82 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 3676 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 2205 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,335 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 15,580 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,825 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 4500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 14,700 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आहे 119 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 15,350 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,050 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 11,000 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे जवळा बाजार. आवक आहे 760 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,500 रुपयाचा. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.